श्री स्वामी समर्थ. तुम्हाला पितृदोषाचा त्रास होत असेल तर त्याचे निवारण करण्यासाठी पितृपक्ष सर्वोत्तम मानला जातो. पितृदोष दूर करण्यासाठी कोणते उपाय करावेत, तसेच श्राद्धाचे किती प्रकार असून ते नक्की कोणासाठी आहेत त्याबद्दल अधिक जाणून घेऊया. रामायण आणि महाभारत यामध्ये पितृपक्ष, श्राद्ध आणि तर्पण याचा उल्लेख आहे. असे म्हणतात की पितृपंधरवड्यात आपले पूर्वज धर्तीवर येतात आणि पिंडदान मिळाले की ते तृप्त होऊन आशीर्वाद देऊन निघून जातात. दोष निवारण करण्यासाठी ज्योतिषशास्त्रानुसार हा कालावधी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. पुराणशास्त्रात 3 ऋण सांगितलेले आहेत. पहिला देवऋण, दुसरा ऋषी ऋण, तर तिसरा पितृ ऋण. तुम्हाला या ऋणांसंदर्भात काही करायचे असेल तर पितृपंधरवड्यात हा अत्यंत उत्तम काळ मानला जातो. पितृपक्षात कावळ्याला भोजन देणे. पितृपक्षाच्या कालावधीत पूर्वजांच्या नावाने जेवण दिले जाते. एक पान गच्चीत ठेवून कावळ्याला ते खाण्यासाठी बोलावले जाते. शास्त्रानुसार पितृपक्षात कावळ्याला खायला देणे किंवा जेवायला देणे हे अत्यंत शुभ असून तुम्हाला दोषातून तसेच ऋणातून मुक्ती मिळते. आपण कळत न कळत निसर्गाचे संरक्षण देखील करत असतो. निसर्गाच्या संरक्षणाचा भार कावळ्यांवर असून ऋषीमुनींच्या मतानुसार आपले पूर्वज कावळ्यांच्या रूपात पृथ्वीवर येतात. या काळात मादी कावळा पिल्लांना जन्म देते आणि त्यांना पौष्टिक आहाराची गरज असते. कावळा प्रजातीचे संरक्षण करण्यासाठी हे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण कावळा पृथ्वी स्वच्छ ठेवण्यात मोलाची कामगिरी पार पाडतो. पिंपळ, वड यासारख्या बहुउपयोगी वृक्षांचे पुनरुत्पादन कावळ्याच्या मार्फत होते. म्हणून तर कावळ्याला शनीचे प्रतीक मानतात. या दोन वृक्षांची पूजा करा. पिंपळ आणि वड या दोन वृक्षांना शास्त्रात खूप महत्त्व आहे. धार्मिक विधी आणि पर्यावरणासाठी हे वृक्ष फार महत्त्वाचे आहेत. पिंपळ 100% ऑक्सिजन देतो आणि प्राणवायूशिवाय आपण जगू शकत नाही. त्यामुळे कावळ्यांना जेवू घालून आपण निसर्ग ऋण देखील कमी करतो. पितृदोष दूर करण्याचे उपाय. यंदा तब्बल 18 वर्षानंतर पितृपंधरवड्यात कन्या राशीत केतूसोबत सूर्य असणार आहे. ज्या लोकांच्या कुंडलीत हा योग जुळून येत आहे त्यांनी केसर घातलेली खीर तयार करून त्याचे दान द्यायला हवे.
जर तुम्हाला पितृदोषाचा त्रास होत असेल तर या उपायासह दानधर्म करा, तुमचा पितृदोष नक्की कमी होईल. दर्भाद्वारे काळे तीळ पाण्यात पिसळून दक्षिण दिशेला अर्पण केल्यास पूर्वज प्रसन्न होतात. तसेच काही विशेष तिथीमध्ये श्राद्ध केल्यास पितृदोषातून मुक्ती मिळते. पितृपक्षातील श्राद्धाचे प्रकार पुढीलप्रमाणे आहेत. पंचमी श्राद्ध. ज्या पूर्वजांचा मृत्यू अविवाहित स्थितीमध्ये आणि पंचमी तिथीला झाला आहे त्यांचे श्राद्ध पंचमी तिथीला केले जाते. चतुर्दशी श्राद्ध. ज्या नातेवाईकांचा अकाली मृत्यू झाला आहे त्यांचे श्राद्ध चतुर्दशी तिथीला केले जाते. सर्वपित्री अमावस्या. ज्या नातेवाईकांचा मृत्यूची तिथी निश्चित माहीत नाही त्यांचे श्राद्ध सर्वपित्री अमावस्या या दिवशी केले जाते. जसे देवी देवता आपल्या घरी येतात आणि आपण त्यांचा आदर करतो, त्यांच्यासाठी खास भोजन तयार केले जाते. त्याचप्रमाणे पितृपंधरवड्यात आपले पूर्वज घरी येतात आणि आपण दिलेले भोजन ग्रहण करून तृप्त होतात, आपल्याला आशीर्वाद देतात. येणाऱ्या पिढींसाठी आणि निसर्गाच्या संवर्धनासाठी, संरक्षणासाठी हे उपाय महत्त्वपूर्ण आहेत. पिंपळाचं झाड विशेषतः श्राद्ध पक्षात लावावं. याशिवाय पितृपक्षात रोज पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावं. असं मानलं जातं की यामुळे कुटुंबात आनंद येतो. पुराणांमध्ये सांगण्यात आल्यानुसार यामध्ये पितरांचा वास असतो, त्यामुळे पिंपळाच्या झाडावर पाणी आणि तीळ मिसळून दूध अर्पण करावं. यामुळे पितरांची तृप्ती होते. पितृपक्षाच्या प्रत्येक संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावावा आणि पितृसूक्ताचं पठण करावं. यामुळे पितृदोष दूर होतो, पैशाचं संकट दूर होतं. तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. असं मानलं जातं की पितृपक्षात तुळशीची पूजा केल्यानं पितर देखील संतुष्ट होतात. त्यासोबतच माता लक्ष्मी घरात वास करते. पितृपक्षाचा दुष्परिणाम टाळण्यासाठी पंचमुखी, सातमुखी, अष्टमुखी आणि बारामुखी रुद्राक्ष धारण करा. जर हे उपलब्ध नसेल तर तुम्ही नवग्रह रुद्राक्षाची माळ देखील धारण करू शकता. पितृपक्षात संध्याकाळी जिथे पाणी ठेवले असेल तिथे पितरांच्या नावानं दिवा लावावा. असं म्हणतात की यामुळे घरात सुख शांती कायम राहते.
घरात पितृदोष आहे की नाही हे कसे ओळखावे? पितृदोषाची लक्षणे काय? मुक्तीसाठी उपाय जाणून घ्या. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पितृपक्ष हा काळ अत्यंत उपयुक्त मानला जातो. पितृदोष म्हणजे काय, त्याची लक्षणे आणि कारणे काय, त्याचे उपाय काय जाणून घ्या. शास्त्रानुसार पितरांच्या आशीर्वादाने कुटुंब आणि घराची भरभराट होते. पण जर पितृदोष असेल तर त्याचे परिणाम 7 पिढ्यांना भोगावे लागतात. जाणून घ्या घरातील पितृदोष कसा ओळखावा आणि त्याचे उपाय. पितृदोष म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीचा मृत्यूनंतर विधीनुसार त्याचे अंतिम संस्कार झाले नाहीत किंवा एखाद्याचा अकाली मृत्यू झाल्यास त्या व्यक्तीशी संबंधित कुटुंबातील सदस्यांना पितृदोषाचा फटका अनेक पिढ्या सहन करावा लागतो. यासोबतच पितृदोषाचा अशुभ प्रभावापासून सुरक्षित राहण्यासाठी आयुष्यभर उपाय करावे लागतात. पितृदोष कसा ओळखावा? कुटुंबात पितृदोष असेल तर अचानक अपघात, नोकरी किंवा व्यवसायात प्रगती न होणे, कौटुंबिक कलह, मुलांशी संबंधित समस्या, लग्नात अडथळे, सतत आजारी इत्यादी पितृदोषाची लक्षणे आहेत. पितृदोषाची लक्षणे. पितृदोषामुळे माणसाला त्याच्या आयुष्यात संततीचे सुख मिळत नाही असे आढळून आले तरी अनेक वेळा मूल अपंग, मतिमंद असते. काही वेळा मूल जन्माला आल्यानंतर लगेच मरण पावते. नोकरी व्यवसायात कष्ट करूनही नुकसान होतच. कुटुंबात अनेकदा मतभेद किंवा ऐक्याचा अभाव असतो. कुटुंबात शांतीचा अभाव. कुटुंबातील काही व्यक्ती नेहमी आजारी असतात, उपचार करूनही बरे होत नाही. कुटुंबातील विवाहयोग्य व्यक्तीचा विवाह शक्य नाही किंवा लग्नानंतर घटस्फोट किंवा वेगळे होणे. पितृदोषाच्या बाबतीत एखाद्याचा स्वतःचा लोकांकडून विश्वासघात होतो. पितृदोषामुळे माणूस पुन्हा पुन्हा अपघाताचा बळी ठरतो. त्याच्या आयुष्यात घडणाऱ्या शुभ कार्यात अडथळे येतात. कुटुंबातील सदस्य अनेकदा अडथळ्याच्या प्रभावाखाली राहतात. घरामध्ये अनेकदा तणाव आणि त्रास असतो. पितृदोष कशामुळे होतो? पितरांचे योग्य अंत्यविधी तसेच श्राद्ध न करणे, पूर्वजांना विसरणे किंवा त्यांचा अपमान करणे, धर्माविरुद्ध वागणे, पिंपळ, कडुलिंब आणि वडाची झाडे तोडणे, साप मारणे किंवा कोणाकडून तरी करून घेणे. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी उपाय. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पितरांच्या मृत्यूच्या तिथीला किंवा श्राद्ध पक्षात सर्व पितृ अमावस्येला तर्पण करावे आणि ब्राह्मणाला भोजन अर्पण करावे. जमेल तेवढे दान करा. पितृदोष शांत करण्यासाठी पितृपक्षात दररोज संध्याकाळी घराच्या दक्षिण दिशेला तेलाचा दिवा लावावा. यावर पितर प्रसन्न होतात. वर्षातील प्रत्येक एकादशी, चतुर्दशी आणि अमावस्येला त्रिपिंडी श्राद्ध करावे. पितरांचे श्राद्ध केल्यानंतर काळे तीळ, मीठ, गहू, तांदूळ, गाय, सोने, वस्त्र, चांदी याचे दान केल्यास पितृदोषापासून मुक्ती मिळते. कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी पिंपळाचे झाड लावा आणि त्याची काळजी घ्या. श्रीमद भागवत गीतेच्या 7व्या अध्यायाचे रोज पठण केल्याने पितृदोष दूर होतो. श्री स्वामी समर्थ.